मित्रांनो, स्वारगेट अत्याचार प्रकरणात आता एक आठवडा पूर्ण झाला आहे. या प्रकरणातला आरोपी दत्ता गाडेला अटक केल्यानंतर त्याच्या बाबतीत अनेक नवीन नवीन खुलासे होत आहेत. आरोपी आणि पीडित तरुणीमध्ये सहमतीने संबंध झाल्याचा दावा आरोपीचे वकील आणि त्याच्या कुटुंबियाकडनं करण्यात आला आहे. मात्र पीडितेने अत्याचार होत असताना आरडाओरडा का केली नाहीये या मुद्द्यावरनं गाड्याचे वकील त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतानाच आता पीडितेच्या जबाबात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आपल्याला काहीही करून जिवंत राहायचं होतं, त्यामुळे आपण आरडाओरडा केला नाही असं त्या पीडितेने पोलिसांना सांगितले. पीडितेच्या याच हातबलतेचा फायदा घेऊन नराधम दत्ता गाडेनं तिच्यावर 2 वेळा अत्याचार केल्याचं तपासास निष्पन्न झालेलं आहे. तसंच पीडितेला पैसे दिल्याचा आरोपीच्या वकिलांनी केलेला दावा, तसेच तो समलैंगिक असल्याचा त्यांचं पोलिसांना सांगणं, हे सगळे दावे आणि खोटे ठरले आहेत आणि हे खोटे ठरलेले पुरावे पोलिसांनी
त्याच्यावर आधी दाखल असलेल्या गुन्ह्यामुळेही त्याच्या आणि त्याच्या वकिलांच्या खोटेपणाचे पितळ उघडे पडताना दिसतंय. अत्याचार होताना नक्की काय झालं, पीडितेने पोलिसांना दिल्या जबाब काय, गाडे आणि त्याच्या वकिलांचे दावे खोटे ठरणारे कोणते पुरावे पोलिसांच्या हाती लागले, याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि याचीच माहिती हा सांगणारा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण बघताय आपलं मराठी वार्ता लाईव्ह. मित्रांनो, हा गाड्या एक नीचपणाचा होता. या गाड्याचे अनेक कारनामे असे घडलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमधनं पाहूयात. नराधम दत्ता गाडेनं पीडितेला कंडक्टर असल्याचं सांगत स्वारगेट बसस्थानकात उभा असलेल्या बसमध्ये नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. पण यावरून आरोपी गाडे आणि त्याचे वकील आणि त्याच्या कुटुंबियांनी दोघांमध्ये सहमतीने संबंध झालेला आहे अशी अफवा पसरली होती. तरुणी आधी बसमध्ये गेली, मग गाडे गेला. बस आगारात खूप लोक होते, तरीही तिनं आरडाओरडा का केला नाहीये असं गाड्याच्या वकिलांचं आणि त्यांच्या बायकोंचं म्हणणं होतं. ठीक आहे, तर पीडितेच्या जबाबात धक्कादायक माहिती अशी आलेली आहे की गाडीनं तिला फसवून शिवशाही बसमध्ये नेलं. ताई ताई म्हणत तिला बसमध्ये चढायला लावलं. ती आत गेल्यानंतर त्याने दोन्ही दरवाजे बंद केले. जेव्हा पीडितेने खाली उतरण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने तिला जबरदस्तीने बसच्या सीटवर ढकललं.
तिनं मदतीसाठी आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण बसच्या काचा बंद असल्याने कोणालाही आवाज गेला नाही किंवा कळला नाही. गाडीनं तिचा गळा दाबला आणि तिला जीवे मारण्याची धमकी दिली. काय करायचं ते कर, फक्त मला जिवंत सोड, मला मारू नकोस. पीडिता गाडेकडे अशी याचना करत होती. याचाच फायदा या गाड्याने घेतला आणि दुसऱ्यांदाही तिच्यावर अत्याचार केला. या गाड्याचा इतिहास अतिविकृतपणाचा आहे. या गाड्यावर आधीच 7 गुन्हे दाखल आहेत. तो आधीही महिलावर अशाच अत्याचाराचा प्रयत्न करत होता आणि काही महिलावर केलेलाही आहे. एका महिलेने घाबरून फक्त चोरीची तक्रार पोलिसात दिली होती. गाडे रात्री पुण्यात शिवाजीनगर, शिरूर, स्वारगेट ST स्टँडवर महिलांना शोधायचा. पोलिसांनी याआधीच त्या गाड्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं, पण त्याच्या घरच्यांनी त्याला वाचवलं. ह्या गाड्याचा बचाव आणि पोलिसांचा तपास यामध्ये साम्य काय बघूया, म्हणजे काय घडलं ते बघूया. गाडे स्वतःला वाचवण्यासाठी आपण समलैंगिक असल्याचं सांगत होता. तो समलैंगिक संबंध ठेवून पैसेही कमवत असल्याचा दावा केला होता. मात्र ससून रुग्णालयामध्ये चाचणीत हे अगदी खोटे दावे ठरले. त्याने पीडितेला 7,500 रुपये दिल्याचा वकिलांचा दावा पोलिसांनी फेटाळला. गाड्याच्या खात्यावर चेक केलं तर केवळ 2 महिने त्याच्या खात्यावर फक्त 249 रुपये होते. गेले 2 ते 3 महिन्यापासून त्याच्या खात्यावर काहीच पैसे नव्हते आणि कोणताही मोठा व्यवहारही झालेला नव्हता.
हा गाडे याच्या विकृतीचे आणखीन काही पुरावे आपण इथे सांगणार आहोत.
तिनं मदतीसाठी आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण बसच्या काचा बंद असल्याने कोणालाही आवाज गेला नाही किंवा कळला नाही.
तर शिरूर परिसरात हा गाडे लॉज बाहेर बसायचा, लपून छुपून बसायचा, विवाहबद्ध संबंध असलेल्या महिलांचे व्हिडिओ शूट करून त्यांना ब्लॅकमेल करायचा.
गाडेनं तिचा गळा दाबला आणि तिला जीवे मारण्याची धमकी दिली. काय करायचं ते कर, फक्त मला जिवंत सोड, मला मारू नकोस.
या महिलांनी या लाजेमुळे या गाड्याची तक्रार केली नाहीये, त्यामुळे त्याचा आत्मविश्वास आणखीन वाढत गेला.
पीडिता गाडेकडे अशी याचना करत होती. याचाच फायदा या गाड्याने घेतला आणि दुसऱ्यांदाही तिच्यावर अत्याचार केला.
पोलिसांनी याच्यावर सबळ पुरावे गोळा करून त्याला कठोर शिक्षा देण्याचा निर्णय घेतला आहे.
या गाड्याचा इतिहास अतिविकृतपणाचा आहे.
DNA टेस्टसाठी त्याचं रक्त आणि केस फॉरेन्सिक्स लॅबला पाठवण्यात आले आहेत.
या गाड्यावर आधीच 7 गुन्हे दाखल आहेत. तो आधीही महिलावर अशाच अत्याचाराचा प्रयत्न करत होता आणि काही महिलावर केलेलाही आहे.
तर इतकं सगळं होऊन सुद्धा असूनही त्याच्या घरचे, त्याची बायको आणि त्याचे वकील त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात.
एका महिलेने घाबरून फक्त चोरीची तक्रार पोलिसात दिली होती. गाडे रात्री पुण्यात शिवाजीनगर, शिरूर, स्वारगेट ST स्टँडवर महिलांना शोधायचा.
यावर संतप्त व्यक्त केला जातोय. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय?
पोलिसांनी याआधीच त्या गाड्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं, पण त्याच्या घरच्यांनी त्याला वाचवलं.
कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी वार्ता लाईव्ह.
ह्या गाड्याचा बचाव आणि पोलिसांचा तपास यामध्ये.
तर नक्की जा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा.